आपल्यापैकी बऱ्याच जणांना कधी ना कधी रात्री झोपेत तिरुपती भगवानांची मूर्ती दिसते किंवा असा काहीतरी संकेत मिळतो जेणेकरून तुम्हाला तिरुपतीला जाण्याची तीव्र इच्छा निर्माण होते. तुम्ही दर्शनाचं बुकिंग पाहायला जाता तर तुम्हाला तीन महिन्यानंतरचं बुकिंग मिळतं. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक असा मार्ग सांगणार आहे जेणेकरून तुम्ही जर अचानक तिरुपतीचा प्लॅन केला तरीही तुम्हाला व्यवस्थित दर्शन मिळेल. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांच्या दर्शनाबाबतचा संपूर्ण तिढा आजच्या व्हिडिओमध्ये मी सोडवणार आहे, त्यामुळं आजचा व्हिडिओ लगेच सुरू करूयात. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्या शंकांचं समाधान तर होणारच आहे, पण त्याबरोबरच आणखीन काही आपल्या शंका असतील तर आपण मला कमेंटमध्ये जरूर विचारू शकता. मी आपल्या प्रत्येक प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. मित्रांनो, जसं की आपण तिरुपती बालाजी दर्शनच्या भाग दोन मध्ये पाहिलं, जर आपण तीन महिने आधी बुकिंग करून गेला तर आपण कोणकोणत्या मार्गांना दर्शन घेऊ शकतो. त्याच व्हिडिओखाली आपण बऱ्याच जणांनी मला ज्येष्ठ नागरिकांच्या दर्शनाबाबत विचारलं होतं. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी जशी दर महिन्याची चोवीस तारीख सांगितली होती, तसंच ज्येष्ठ नागरिकांच्या तिरुपती भगवानांच्या दर्शनासाठी तेवीस तारखेला दुपारी तीन वाजता कोटा ओपन होतो. म्हणजेच हा महिना सुरू आहे ऑक्टोबरचा. जर तुम्ही ऑक्टोबर महिन्याच्या तेवीस तारखेला बुकिंग करणार असाल तर तुम्हाला जानेवारी महिन्यातल्या सगळ्या दर्शनांचे बुकिंग मिळून जातात. पण ज्येष्ठ नागरिकांच्या दर्शनाची वेळ तिरुपती बालाजी देवस्थानकडून ठरलेली आहे. जसं की बुकिंग करण्यासाठी दुपारी तीनची वेळ ठरलेली आहे, तीच वेळ दर्शनासाठी ठरलेली आहे. या दर्शनासाठी तुम्ही ज्या तारखेचं बुकिंग केलं असेल त्या तारखेला दुपारी तीन वाजता तुम्हाला दर्शन होतं. त्याचबरोबर ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत एक आपला सोबती नेऊ शकतात. म्हणजेच पासष्ट वर्षावरील ज्या नागरिकांना तिरुपती बालाजींचं दर्शन घ्यायचं असेल त्यांच्यासोबत एक साथीदार तुम्ही नेऊ शकता. त्याचबरोबर तुमच्यासोबत तुमचं आधार कार्ड असणं गरजेचं आहे आणि तुमच्याबरोबरच्या साथीदाराचं देखील आधार कार्ड असणं गरजेचं आहे. हे झालं ज्येष्ठ नागरिकांच्या दर्शनाबाबत. आता आपण जाणून घेऊयात तिरुपती बालाजींचं अचानक दर्शन जर तुम्ही ठरवलं तर कोणकोणत्या मार्गाने तुम्ही जाऊ शकता. जर तुम्ही तिरुपतीला तीन महिने आधी बुकिंग करून जाणार नसाल आणि अचानक गेलात तर त्यासाठी तुम्हाला सोपा मार्ग म्हणजे तुम्हाला पायऱ्या चढून दर्शन घ्यावं लागेल. म्हणजेच तिरुपती भगवानांच्या दर्शनाला जाण्यासाठी तुम्हाला खालून वर पायऱ्या चढून जावं लागेल. यासाठी तुम्हाला दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग म्हणजे श्रीवरीकट्टू आणि दुसरा मार्ग म्हणजे अलिपिरी. हे दोन्ही मार्ग हे पायऱ्या चढून जाण्याचे मार्ग आहेत. पहिल्या मार्गात म्हणजे श्रीवरीकुट्टूच्या मार्गामध्ये अडीच हजार पायऱ्या, तर दुसऱ्या मार्गात म्हणजेच अलिपिरीच्या मार्गामध्ये साडेतीन हजार पायऱ्या चढून तुम्हाला वरती पोचावं लागतं.
या मार्गातून वरती जाण्याची संपूर्ण पद्धत आपण ऐकून घेतल्यानंतर आपल्याला काही शंका असतील तर त्या मला कमेंटमध्ये जरूर विचारा. तर या पायऱ्या चढून जाण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा तिकीट काढावं लागतं. हे तिकीट पूर्णपणे मोफत असतं. हे तिकीट तुम्हाला तिरुपतीमध्ये विष्णू निवासम कॉम्प्लेक्स किंवा भूदेवी कॉम्प्लेक्समध्ये मिळून जातं. रोज संध्याकाळी पाच वाजता हे तिकीट्स तुम्हाला फ्रीमध्ये डिस्ट्रीब्यूट केले जातात. यासाठी तुम्हाला दोन ते तीन तास लाईनमध्ये थांबावं लागेल. पण लाईनमध्ये उभारलेल्या प्रत्येकालाच तिकीट मिळतंच असं नाही, कारण पायऱ्यांवरून चढून जाण्यासाठी सुद्धा काही मर्यादा असतात. म्हणून रोज साधारणतः पंधरा ते वीस हजार तिकीट्स हे तिरुपती देवस्थानकडून वितरित केले जातात. या पायऱ्यांवरून चढून जाणाऱ्या दर्शनासाठीचा वेळ तुम्हाला संपूर्णपणे सांगतो. तर आदल्या दिवशी संध्याकाळी तुम्ही पाच वाजता लाईनमध्ये उभारल्यानंतर दोन ते तीन तासांमध्ये तुम्हाला तिकीट मिळून जाईल. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पहाटे तुम्हाला या पायऱ्या चढून वरती जाण्यासाठीचा प्रवास सुरू करायचा आहे. साडेतीन हजार किंवा अडीच हजार पायऱ्या या साधारणतः साडेचार ते पाच तासात वरतीपर्यंत चढून होतात. तर पाच वाजता सुरू केलेला पायऱ्या चढण्याचा प्रवास तुम्ही दहा वाजता तिरुपतीहून तिरुमलाला पोहोचून जाता. दहा वाजता पोहोचल्यानंतर तुमची एक वेगळी लाईन लावली जाते. या लाईननुसार तुम्ही पाच ते सहा तासात तिरुपती भगवानाचं दर्शन घेऊ शकता. म्हणजे एकूण वेळ जर मोजायचं म्हणलं तर आदल्या दिवशीचे तीन तास आणि दुसऱ्या दिवशीचे एकूण दहा ते बारा तास, म्हणजे पंधरा ते सोळा तासांमध्ये तुमचं तिरुपती भगवानाचं दर्शन होऊ शकतं. हे मोफत दर्शन आणि तीनशे रुपयाचं दर्शन याची जर तुम्ही तुलना केलीत तर तुम्हाला याची वेळ जास्त दिसेल. पण याचा फायदा असा आहे की तुम्ही जर अचानक प्लॅन केला तरीही तुम्हाला व्यवस्थित दर्शन होऊन जाईल. या पायऱ्या चढून जाण्याची प्रोसेस तर तुम्हाला कळाली, पण आता या पायऱ्या चढण्याच्या प्रोसेस दरम्यान तुम्हाला तिरुपती देवस्थानकडून नेमक्या कोणकोणत्या सुविधा दिल्या जात आहेत हे जाणून घेऊयात. सगळ्यात आधी जर तुम्ही तिरुपतीहून तिरुमलाला चालत जाणार असाल तर तुमच्या बॅग्स ह्या तिरुपतीहून तिरुमलाला फ्री ऑफ कॉस्ट वरती पाठवल्या जातात. म्हणजे तुम्ही खाली एक काउंटरवरती तुमच्या बॅग जमा केल्या तर तुम्ही पोचेपर्यंत तुमच्या बॅग्स वरती पाठवल्या जातात. यासाठी तुम्हाला एक वेगळा कुपन दिला जातो. तो कुपन तुम्ही वर जमा केला तर तुम्हाला तुमची बॅग व्यवस्थित मिळून जाते. त्याचबरोबर या संपूर्ण अकरा किलोमीटरच्या अलिपिरीच्या चढून जाण्याच्या मार्गामध्ये तुम्हाला बऱ्याच ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे स्टॉल्स उपलब्ध आहेत. कारण तिरुपतीमध्ये प्लॅस्टिकच्या बॉटल्स बॅन आहेत, त्यामुळे तुम्ही तिरुपतीला जाणार असाल तर तुमच्याबरोबर प्लॅस्टिकच्या बॉटल्स अजिबात घेऊन जाऊ नका. तुमच्यासोबत काचेच्या किंवा स्टीलच्या बॉटल्स असतील तर त्या चालतील. त्याचबरोबर या संपूर्ण मार्गात तुमच्यासाठी वॉशरूमची सुविधा देखील तिरुपती देवस्थानकडून केलेली आहे. त्याचबरोबर वाटेत रिफ्रेशमेंटसाठी सुद्धा काही कॅन्टीन्स उपलब्ध केलेले आहेत. याचसोबतच वाटेत जर तुम्हाला दम लागला तर बसण्यासाठी काही ठराविक अंतरावर शेड्स देखील केले आहेत. आणि जर या पायऱ्या चढून जात असताना तुम्हाला कुठलाही शारीरिक त्रास जाणवायला लागला तर त्या ठिकाणी चोवीस तास मेडिकल कॅम्प देखील उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबतच्या सामानाची चोरी होऊ नये म्हणून तिथं चोवीस तास गार्ड्स गस्त घालत असतात.
मित्रांनो, यासोबतच महत्त्वाची माहिती म्हणजे तुमच्यासोबत जाताना इथं आधार कार्ड तर महत्त्वाचं आहेच. त्यामुळं तिरुपतीमध्ये कुठल्याही प्रकारचं दर्शन तुम्ही घेणार असाल तरीसुद्धा तुमच्यासोबत आधार कार्ड असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, तिरुपतीला अचानक गेल्यानंतर तुम्हाला दर्शन कसं घेता येईल याची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला तिरुपतीच्या दर्शनासाठीचा आणखीन कुठला मार्ग माहिती असेल तर मला कमेंटमध्ये जरूर कळवा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.